नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 जानेवारी 2026. काल दुपारनंतर हळदीच्या दरात प्रति क्विंटल मागे 200 रुपयाची आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे बाजारभाव पहा चॅनलच्या माध्यमातून. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 1062 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे वाशिम. हळदीला आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 12,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे हळदीला 935 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,852 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,215 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,577 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुन्हा हिंगोली. आवक आलेली आहे 1280 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1075 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,295 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.